धुळे नगरपालिकेनं नव्यानं लागू केलेल्या कचरा टॅक्सच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटानं आंदोलन करत तात्काळ कचरा टॅक्स रद्द करण्याची मागणी केली आहे. निर्णय रद्द न केल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादीनं महापालिका प्रशासनाला दिलाय. धुळे शहरातील नागरिकांच्या घरातून कचरा जमा करण्यासाठी दर महिन्याला 50 ते 100 रुपयांचा कर घेण्याचा निर्णय महापालिकेनं घेतला होता. महापालिकेनं घेतलेला निर्णय तात्काळ रद्द करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटानं मनपा प्रशासनाला निवेदन देत टॅक्स रद्द करण्याची मागणी केली आहे.
नागरिकांकडून स्वतंत्र कचरा संकलनाचा टॅक्स आकारण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भामध्ये आम्ही त्या टॅक्सचा विरोध करतोय. आम्ही या धुळे शहरातील नागरिक दर वर्षाला मालमत्ता कर, घरपट्टी, पाणीपट्टी रेग्युलर भरतो. याच्यामध्ये विशेष स्वच्छता कर आहे, मल निस्सारण कर आहे, मल प्रवाह कर आहे, असे विविध कर असताना सुद्धा 1 एप्रिलपासून धुळे शहरातील नागरिकांकडून या ठिकाणी कचरा संकलन कर आकारण्याचा निर्णय घेत आहे. ही जनतेची पिळवणूक आहे, ही जनतेवर अन्याय आहे. धुळेकर जनता अतिशय नियमाने घरपट्टी आणि पाणीपट्टी भरत असत. या व्यतिरिक्त सुद्धा त्यांना कुठे आम्हाला अपेक्षा होती की 56 कोटी रुपये वसूल केल्यानंतर महानगरपालिका चांगला निर्णय जनतेसाठी घेईल, पण जनतेला एप्रिल फुल करण्याचं काम या ठिकाणी या महानगरपालिकेने सरकारने घेतलेलं आहे. आम्हाला सांगावं असं वाटतं की ज्या देशाच्या, देवाच्या आणि धर्माच्या नावावर हे सरकार निवडून आलं, त्या सरकारने धुळे शहरातील जेवढे मंदिरं आहेत, धार्मिक संस्था आहेत, त्यांच्याकडून सुद्धा 90 रुपये ते 120 रुपये दरमहा स्वच्छता कर आकारण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही अतिशय चुकीची आणि काय पद्धत आहे. या संदर्भामध्ये आम्ही ॲडिशनल आयुक्त यांची भेट घेऊन आणि निवेदन दिले की तात्काळ हा जो कर आहे हा रद्द करण्यात यावा. जर हा रद्द केला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असं या ठिकाणी इशारा दिलेला आहे. आज या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की कचरा ठेका 59 करोडचा या शहरासाठी दिलेला आहे. सरकारच्या आमच्या कष्टातून आणि घरपट्टीच्या पैशातून जवळपास 79 घंटागाड्या दिलेल्या आहेत, पण आजच्या घडीला ठेकेदार आणि त्यांच्या माणसांनी घंटागाड्या नादुरुस्त करून टाकलेल्या आहेत. 79 पैकी फक्त 22 घंटागाडी या शहरामध्ये काम करतायत. घंटागाडीचे चाकं गायब आहे, बॅटरी गायब आहे, गायब झालेले आहेत, नादुरुस्त आहेत. त्या गाड्या कुठे आहेत त्याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही आयुक्त मॅडमशी या संदर्भामध्ये बोलणार आहोत.
यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, नंदू यलमामे, जोसेफ मलबारी, राजेंद्र सोळंकी, यशवंत पाटील, राजेंद्र डोमाळे, भिका नेरकर, युसुफ शेख, समद शेख, रामेश्वर साबरे, उजेर शेख, अमीन शेख, कल्पेश मगर, मंगलदास वाघ, सोनू घारू, सुनील अहिरराव, भटू पाटील, दीपक देवरे, राजू चौधरी, युनुस शेख, भूषण पाटील यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.